नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील इंग्रजी विषयातील "My English book" या पुस्तकातील "One At a Time" हा लेसन अभ्यासणार आहोत. पेज नंबर is seven म्हणजे सात. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, Good day children. Today we are going to learn the lesson "One At a Time". एका वेळेला एकच. Question one. Listen carefully and read with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्याबरोबर वाचा. Priya liked sweet. Her granny had a jar full of sweets. She gave Priya one sweet at a time. But Priya wanted more, many many more. तर प्रियाला गोड खायला आवडत होतं. तिच्या आजीकडे एक बरणी होती जी गोड खाऊने भरली होती. She gave Priya, तिने त्या बरणीतील ख गोड खाऊ प्रियाला दिला. एका वेळेला एकच गोळी तिला दिली, पण प्रियाला, she gave Priya one sweet at a time. प्रियाला एका वेळेला एकच गोड खाऊ म्हणजे गोळी दिली. But Priya wanted more, many many more. पण प्रियाला जास्त जास्त पाहिजे होतं, फक्त एकच नको होतं तिला, खूप खूप पुष्कळ खाऊ पाहिजे होता. She quickly put her hand in the jar of sweet. प्रियाने काय केले? खाऊ घेण्यासाठी लगेच त्या बरणीमध्ये हात घातला. इथे चित्रामध्ये पहा. She took one, two, five, ten, many. तिने एक, दोन, तीन, चार असे पुष्कळ खाऊ घेतले. But her hand was stuck in the jar. पण तिचा हात त्या बरणीमध्ये अडकला. She could not take it out. ती बाहेर काढू शकली नाही हात. She began to cry. मग ती रडू लागली, कारण तिचा हात बरणीमध्ये जास्त खाऊ घेतल्यामुळे हात बाहेर येत नव्हता. Oh, what shall I do? ती म्हणाली, आता मी काय करू? Let go of the sweet, said her granny. तिची आजी काय म्हणाली? हातातला खाऊ सोड, म्हणजे तुझा हात बाहेर येईल. मग प्रियाने काय केलं? Priya let go of some sweet. तिने काही खाऊ सोडला, पण तरी पण still her hand would not come out. तरी पण तिचा हात बाहेर आला नाही. She let go of some more sweet. तिने आणखी काही गोळ्या खाली सोडल्या. She let go of some more sweet. Now there was only one in her hand. मग तिच्या हातामध्ये एकच गोळी राहिली होती. Her hand came out of the jar easily.
एकच गोळी हातात राहिल्यामुळे तिचा हात बाहेर आला. She began to smile. तिने हसायला सुरुवात केली.
And looked at her granny.
ती हसायला लागली आणि तिच्या आजीकडे पाहू लागली. Granny smiled too. Priya said, "Now I will take only one at a time." मग ग्रॅनी पण म्हणजे तिची आजी पण हसू लागली आणि प्रिया म्हणाले, आतापासून मी एका वेळेला एकच खाऊ घेणार. अशा पद्धतीने प्रियाला अद्दलच घडली. एका वेळेला एक खाऊ घेतला तरच हात बाहेर निघेल हे तिला कळून चुकले. आता शब्दार्थ पाहू. स्वीट्स म्हणजे गोड, ग्रॅनी म्हणजे आजी, फुल म्हणजे भरलेली, गिव्ह म्हणजे देणे, वॉन्टेड म्हणजे पाहिजे, क्विकली म्हणजे जलद, पुट म्हणजे ठेवणे, टूक म्हणजे घेणे, घेतला. त्यानंतर क्राय रडणे, let go जाणे किंवा सोडून देणे, स्टील तरीसुद्धा, मोर म्हणजे जास्त. त्यानंतर बिगेन म्हणजे सुरू करणे. त्यानंतर तुम्हाला अवघड जाणारा शब्द स्माईल म्हणजे स्मित हास्य, गालातल्या गालात हसणे. समजलं? अशा पद्धतीने या कवितेचा अर्थ आपण समजून घेतला आहे. Question two, listen and read aloud. ऐका आणि मोठ्याने वाचा. Oh, what shall I do means अरे अरे, आता मी काय करू? What shall I take means आता मी काय घेऊ? What shall I say आता मी काय म्हणू? Present e sentences to show all these emotions. तर तुमच्या या वाक्यातून तुमच्या भावना व्यक्त करायच्या आहेत. तर आनंदी असताना, हॅपी हॅपी असताना तुम्ही ह्या भावना कशा व्यक्त कराल? Oh, what shall I do असे म्हणाल. अँग्री चिडलेला असताना तुम्ही कसे बोलाल?
Oh, what shall I do?
Sad असताना Oh, what shall I do. Afraid जर तुम्ही भिलेला असाल तर कसं व्यक्त कराल?
Oh, what shall I do?
अशा तऱ्हेने तुम्ही एकच वाक्य वेगवेगळ्या इमोशन म्हणजे भावना व्यक्त करत असताना कसे बोलाल हे या ठिकाणी दाखवायचे आहे. Question three, read aloud and remember. Copy the sentence in your notebook. मोठ्याने वाचायचे, लक्षात ठेवायचे आणि ती वाक्य आपल्या वहीत लिहायचे. One sentence one, I will eat all vegetables. I will not waste water. I will help my friends. I will take care of my things. तर ही चार वाक्य तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत आणि पटकन कॉपी करायचे आहेत तुमच्या वहीमध्ये. Understood students? समजलं विद्यार्थी बालमित्रांनो? Question four, look at the picture, read the words and write one or many. तर तुम्ही चित्रे पाहून एक आणि अनेक हे लिहायचं आहे. वन ऑर मेनी, वन असेल तर वन, मेनी असेल तर मेनी लिहायचे. तर या ठिकाणी one cat, many cats. Second, one mouse, इथे एक उंदीर आहे म्हणून वन माऊस, ते मेनी माऊस आहेत म्हणून मेनी माईस असं लिहायचं. वन फ्लोवर, एक फूल आहे म्हणून वन फ्लोवर, अनेक फुले आहेत म्हणून many flowers. Then one leaf, एक पान आहे म्हणून वन लीफ, अनेक पाने आहेत मेनी लीव्ज. अशा पद्धतीने तुम्ही वन मेनी इथे लिहायचे आहे. तर आता आपण पुन्हा पाहू. One cat, many cats, one mouse, many mice, one flower, many flowers, one leaf, many leaves. लक्षात आलं बालमित्रांनो? Understood students? तर अशा पद्धतीने आज आपण वन मेनी म्हणजे काय, तर एकच वाक्य आपण वेगवेगळ्या भावनामध्ये कसं व्यक्त करू शकतो, त्याचबरोबर प्रियाची गंमत देखील आपण अभ्यासलेली आहे. अंडरस्टूड स्टुडंट? समजलं बालमित्रांनो?